बघा कसं चालवतंय.
तो बाय, आप सभी को ऐसी गायत्री की एक्टिविटी आप सभी को देखने को मिलेगी.
तर
बाय.
बाल खोल दे तुम्हारा, धो धो चुके ना बाल.
बाय. सूख गए मम्मी, सूख गए.
बघितलं का?
मम्मी, वो काला वाला क्लेचर दिखाया आपने, मैं देखती हूँ.
तर मी काय
बाय.
लव you.
क्या?
पिलू गेली ना तिकडं, तर तिचं ऍक्शन बघायचं.
क्या?
पिलूला ती करते तर तिकडं बघते. मी काय म्हणते, गाडी तिच्या काम भाग इकडं इकडं कंगी आणाय गेले, कंगी माझं. हां, तर काळजी घ्या, धन्यवाद. हा, झुमरू बघितलं? झुमलू, अरे झुमलू गेले ते घुमने गया. चला, हे मिठाचा डबा आहे, मीठ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे आहे आपले, थांबा, खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि ही लाल मिरच्या आहेत भाजून घेतल्या. चिरला होता ना, तर जिरा आणि ही घेतलेला आहे. सोनू, लिंबू रे घ्यायचा, लिंबू और एक चाकू लेके आ. तर ही का नाही आपण अं, कुटण्यासाठी का नाही, लिंबू और चाकू दे दे. कुटण्यासाठी खलबत्त्यात घेऊया, म्हणजे बारीक कुटायला खलबत्त्यात. आता काय बनवणार आहे, कसली चटणी बनणार आहे? नुसता सोनू हट्ट करून बसलाय. त्या दिवशी मी वडापावला चटणी बनवलेली का नाही, तो लिंबू लाया. हे बघा, लिंबू आणून ठेवलंय त्यानं. लिंबू लेके आया, लेकिन छिलेगा कोण भाई? हा, ठेवून गेला तो. सोनू, कुट दे. चला. हम्म. बघा खलबुदा दिखा दे खलबुदा. हा, त्याचे बघा कुठ तो मागतोय जेवायला, ते त्यालाच कुटायला लावायचं. पिलू, नीचे कर, नीचे कर जूता तुम्हारा, नीचे कर के कर. बारक कसं कुठे गेलं बारक? झोपायला आलं या. साडे दहा वाजून गेलेत आता. तर चला, मी काय करते, ही ह्या दोन्हीला पिसते पहिला, ठीक आहे. ही बरं का चटणी रेडी आहे. बीन्स दोन अंडे आहेत, तोडायचा बीन्स तुझ्या सकाळच्या टायमासाठी. तू इस पे से घूम मत, पहले गोरी गोरी पैर ना, रात भर जलने लग जाएगी अच्छे से. तर हे बघा, काढून घेऊ. बकेट भर गई पिलू, पिलू, बकेट भर गई.
क्या हो रहा है? हमारा शो चल रहा है घर पे.
हा, बंद कर. तर बघा किती लाल मस्त पिकी आहे, काढून घेते थांबा. हे बघा, मस्त बनलेली, वास पुऱ्या घरातनं भोंगायला लागलाय. तर आता बनवून खावा असे. मी पहिलेच ऑलरेडी आपला व्हिडिओ टाकलेला आहे Rajshri Jayshri sisters चॅनलवर आपल्या. तर ही चटणी इतकी टेस्टी आहे ना, इतकी मुलांच्या टिफिनमध्ये. आता सोनू बघा, साडे दहा, आता पावणे अकरा वाजले असते. आता तो सोनू खाणार. म्हटलं तो खा, तू बनवलंस तर खाय, नाही तर राहून दे, मम्मी जेवत नाही. आणि टिफिनला पण बनवून द्यायचे आहेत ना. तर चला, कशी वाटली चटणी सांगा. आणि रेसिपी ऑलरेडी खूप छानपैकी समजून एक व्हिडिओ टाकलेली आहे बघा मी रेसिपी, आणि नावसुद्धा थंबनेलवर टाकलेलं आहे वडापावची चटणी म्हणून. तर तो व्हिडिओ पण बघून तुम्ही बनवू शकता.
वास इतका मस्त येतोय का नाही, खूप मस्त यायला लागलाय, सांगत नाही तुम्हाला एवढा खस. तर बनवून घ्या. आणि आता मी बीन्स आहे ना माझं आणि भांडी निघाली एवढी धुवून येते, एवढं बीन्स कापते म्हणजे तोडून घेते, कापत वगैरे. हात माझा आगाग व्हायला लागले, धुवून येते. ठीक. गायूचा जीव खाली खूप वर तळमळतो या, कारण का नाही एक म्हणजे बाळांचे छोटे कस्टमरचे म्हणजे बाहेरच्या बाळांचे पण कपडे शिवते ना आता मी, कारण ज्या मम्मी माझ्याकडे टाकते कपडे शिवायला, मग गायूचे कपडे, मग लहान मुलांचे कपडे माझ्याकडून शिवून मुलींच्या घेते, तर गायूला इतकं पोटात आग पडतंय. तर चला मी इथं का नाही गायूच्या गायूला जेब लावणार आहे. ती पण म्हणते आता पॅन्ट ट्राउझर मोठ्यांचं बघती, हे एक जो बंद करतो मोठ्यांचं बघती का नाही, मग ती म्हणते मम्मा मुझे भी लगाव जेब, तर तिला पण जेब पाहिजे कारण ती टॉपी वगैरे चुरून ठेवायला. त्यासाठी इथं मी पॅन्ट कटिंग करून त्या ट्राउझरला आता गायूच्या पॅन्टीला जेब जोडणार आहे. त्यानंतर गायू म्हणली मला टॉप पण पाहिजे, मग माझ्याकडं बघा हे ह्या टॉपचं मी गोल आकाराचं गायूसाठी का नाही हे शिवणार आहे, खालून गोल आकाराचं फॅन्सी थोडंसं टॉप म्हणून का नाही कुणाचं मी पॅन्ट पटियालाचं शिवलं तिला पटियाला पाहिजे, कुणाला फ्रॉक शिवलं फ्रॉक पाहिजे, कस्टमरचं बाहेरचं लहान बाळांचं तिला म्हणजे काय शिवल ती पाहिजे. चला आता गायूचं का नाही टॉप कटिंग झालाय, आता अभ्यास घेते गायू.
पति मेरी मानी है खाना गाने तुम तुमने चाहिए
हाँ हाँ हाँ
मेरे को बेटी देखो
हाँ बोलो, हाँ सुना, पहले से सुना.
मुझे से जिला है जीवन गुटखा मछली
जीवन, हाँ हाँ हाँ
टकी
हाँ
नानी
हाँ
हाथ
हाँ
मछली
हाँ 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 बता ना, सुना सुना. मछली जल की रानी है, जीवन उसका,
जीवन उतरा जीवन।
हाँ हाँ देखा.
गायूची पोएम ऐकली आता, आता गायूची रायटिंग आहे आणि सोनू पिलूला पण अभ्यास ब- बसवते करायला आणि घरातली कामं करून एवढं तिघांचं बघावं लागतं
मध्ये. तर चला सोनू बसलाय. सोनू हाय करते बिटू.
हॅलो.
सर्वजण इथं अभ्यासाला बसले हो का. हे कोणाचं सामान आलंय बघा आपल्या घरात, म्हणजे ह्यांच्या मित्रांचं. तर हे सामान इथं ठेवलंय बेडच्या खाली, जेव्हा पण येते.
मैंने देखी मैंने देखी
हा बिंदी बिंदी लगा दो. तर आता मी बसलेली आहे, आता कशाला बसलेली आहे तुम्हाला दाखव. तर हे बघा इथं काय काय आहे. झुंबरू तर लय गोळा झालेत, सगळं झुंबरू माझ्या डोक्यात पण लागलेलं आहे, एक सारखं झुंबरू आम्ही लय आणलेलं आहे. हा रुको रुको, ही पुस्तकं घेतले तुम्हाला सांगते. एलिफंट,
तो गायत्री की यहाँ पे चल रही है पढ़ाई.
आईज, ईगल,
अभ्यास घेऊन गायूचा झालाय आता रीडिंग आणि संध्याकाळची वेळ झाली आहे. तर बघू शकता, परत त्यांना मी इथून काढल्यानंतर जेवण झालं, अभ्यास घेऊन झालं मुलांचं, तर बेड मी साफ केले आणि थोडं बाहेरून क दुसऱ्यांचं सामान पण आलेलं आहे. टी व्हीची गाणी लावले छोट्या आवाजातून आणि असं साफसफाई करून का नाही हे साफसफाई केली पूर्ण. परत आता दोन मिनिटात परत खराब होते. तर हे का कुशन वगैरे ठेवलेलं आहे, थोडंसं पडदा लावूया आणि चला आता म्हणजे किचन पण साफ करायचं आहे. पण कुशन किती छान वाटतं, मी न शिकता शिवलेत माहीत आहे ना, व्हिडिओ पण टाकलेत. तर चला आता किचनकडे जाते मी. किचनची पण साफसफाई झालेली आहे.
स्टँड अशी उभी आहे मध्ये, आता तुमच्याबरोबर बोलले ना ह्या स्टँडवरून. तर चला किचनमध्ये बघा, साफसफाई सगळी झालेली आहे. ती एवढं सांगून ठेवलेलं आहे. प्लास्टिक का म्हणालं हे सगळं इकडं, हे सगळं.
तिघं भावांना खाय प्यायला दिला, अभ्यास घेतला, नंतर साफसफाई करून का नाही गायूची हट्ट आहे की पुण्याच्या ताईंच्या मुलीचा मी पटियाला ड्रेस शिवलेला, तिचा बघून मागायला लागली. एवढं शिवलं तरी कमीच आहे. त्यानंतर गायूला पडदिशी मी पंजाबी पटियाला शिवला, गायूला झोपवलं आणि हो काही इलास्टिक लावून शिवलं. कसा वाटला गायू उठ
राजा उठलाय आणि रडते बघा. का हो गा, का हो गाय, काय झालं? घुमर वाटतं त्याला, झोपेतनं उठलंय आता. बापरे, साडे दहा वाजले, आज झाडू पण नाही. साडे दहा वाजलेत. काय झालं तुला सांग, काय झालं गाय, काय झालं तुली? अगं तुली की झालं, तुली तुली काय झालं तुली? आई आई, काय झालं तर सांग. बघा, पकडायचं पुढं सरायचं, बघितलं बघितलं का? सरतंय बरोबर. हा, काय झाला तुला काय बघा पोटाला बघितलं का? पोटाला बघा, दोन्ही हाताला. तू का किसले होत घेतो इतरे बेटी मी होय, किसले होत घेतोय? हा हा, तुझा चेहरा दिखा ना तिथे, तिथे दिखे, तेरा दिखे रे, तुझं दिखे रे, तेरा दिखे रे, चेहरा दिखे रे. रो रहा है ना तू, क्यों रो रहा है? सुस करूया, चला सुस करूया बाबा, सुस करूया. बघू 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 इकडं नाही. वो ए बापरे, चुटी बैठ गई, रुक तो चुटी नहीं, इधर इधर इधर, चुटी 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 चुटी, बापरे, अरे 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 अरे, ओए ओए बापरे, कसं माहित आहे. मम्मी मम्मी की आईज लाल हो गई है, देख रेड हो गई, देख ये देख बेटा, ये देख आईज, खून आ रहा है मम्मी का. ओ नो, चलो, दीदी के पास चले, खवा बनाओ. हाँ, तो सुसु के लिए जाएगी, पोती के लिए जाएगी, हम दोनों चले. कितने कहते तो कितने कहते हैं आज के लिए? ज्यादा नखरे हो गए ना तेरे को, किलास कर दूंगी देख मैं, है ना? चलो, चलते. तर त्याला थांबा, खावा बनवूया आता, झोपेत. साडे दहा अकरा वाजेपर्यंत झोपत उठत नाही आणि रात्री हात दिल्याशिवाय झोपत नाही. तुम्हाला उठून सोडतच नाही. मुलांची शा अकरा वाजेपर्यंत, सोनू अकरा साडे अकरापर्यंत वाचन बरोबर बसतो. तर त्यासाठी का नाही लय लोड पडत चाललाय माझ्यावर लय. आता घरात चार पाच रूममध्ये असं झाडू, साडे दहा वाजलेत, ती बेड असंच पडलेला आहे गायूमुळं, किचन असंच पडलंय, भांडी घासायची. आता हे पहिलं भरवते. दहा वेळा ती पुचू पुचू करणं ठीक नाही, आहे का नाही? थांबा ते. चलो गाई, खावा बनाते, खावा बनवते.
मला खोटं वाटेल, हे बघू शकता तुम्ही परत कचरा कसा झालेला आहे घरातला. मग आता परत साफसफाई करते आणि भेटते अशाच नवीन व्लॉगमध्ये. आणि काळजी घ्या आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Bye bye, take care.